आणि बालविद्यार्थ्यांनो, आज भारतीय प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी गणराज्य दिनाचा आजचा हा उत्सव आपल्या सर्वांच्या प्रेरणादायी उपस्थितीमध्ये साजरा करण्याचं भाग्य मिळालं, त्याचा मनस्वी आनंद होतो आहे. आणि विसडम इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे मला आपल्या आनंदात सहभागी करून घेतलं त्याबद्दल आमचे आपले विश्वस्त मला आमचे सहकारी मित्र मलक शाकीर भाऊ यांचं मनपूर्वक धन्यवाद. आज सर्व मुलांमध्ये एक आपल्या स्वातंत्र्याचं, आपल्या देशाचं प्रेरणा उत्साह मला सर्वांच्यामध्ये दिसतोय आणि हा आपला आनंद बघून माझाही आनंद द्विगुणित झाला आहे. आपला इंग्लिश मीडियम इंग्लिश मीडियम स्कूलचं जेवढं धन्यवाद केलं तेवढं धन्यवाद कमीच पडेल, कारण या देशामध्ये आज सगळीकडे संस्काररहित जीवन म्हणजे फॅशनेबल जीवनालाच प्रारंभ झाला आहे आणि अशा फॅशनेबल जीवनामध्ये बालमनावरती एक संस्कार घालण्याचं साधन आपल्या विसडम इंग्लिश मीडियम स्कूलच्या निमित्ताने आज आपल्या देशाचा जो सर्वात आनंददायी उत्सव आहे सव्वीस जानेवारी, ज्याचे संस्कार आपल्यावरती घडतात त्याचा मला आनंद वाटतोय. प्रत्येक शिक्षकांनी या सव्वीस जानेवारीनिमित्त असे कार्यक्रम आयोजित केले पाहिजे. बालसंस्कारांवरती जर असे बालसंस्कार घडले तर या देशाचा प्रत्येक नागरिक उद्याचा जगातला सर्वोच्च नागरिक बनण्याची शक्यता दाट आहे.
सिद्दीक देखो.
संस्कार घडणं हे खूप खूप जरुरीचं आहे आणि हे संस्कार आपल्या विसडम इंग्लिश मीडियम माध्यम स्कूलातून घडत आहेत, त्याच्यासाठी आपले शिक्षकवृंद अहोरात्र मेहनत घेत आहे. शिक्षकांनी आपल्या विसडम इंग्लिश स्कूलचे विश्वस्त वर्गही त्यांना पाहिजे तशी साथ देत आहे. आणि या सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं मी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकवृंदांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.